तुम्ही नाही, तुम्ही नाही.
Good morning, good morning मुलांनो. बसा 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 सगळ्यांनी.
टीव्ही लावलंय मॅडम.
हो का? वा वा, छान. उभी राहा ग. छान चित्र गोळा केलीस. तुला कसं सुचलं ग वर्गासाठी हे करायचं?
माझे आई वडील आहे ना, पेपर वगैरे घरी येतो आणि मला नेहमी चित्र पाहण्याची त्यांनी जास्त सवय लावली आणि त्याच्यामधून मी जरा कात्रणं केले आणि मला असं वाटलं चिटकावं आणि ते आपल्या वर्गात लावावं बाई.
खूप सुंदर. किती छान. बघा मुलांना, आवडलं का तुम्हाला ते? बरं, आणखीन मला सांगा बरं, तिने चित्र पेपरमधली कापली, बरोबर की नाही? म्हणजे आपल्याला वेस्टेज पेपरचा तिने किती छान उपयोग केला. आणखीन काय करता आलं असतं बरं? सांगतोस का रे बाळा? तिने पेपर कापून चिटकवली की नाही? तुला कशा तू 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 तुझ्याकडे जर चित्र नसेल तर तू काय करशील?
चित्र काढेल आणि भिंतीवरती लावेल.
Very good. मग तुम्ही काय करायचं माहितीये?
मी सांगू का?
हा, सांग ना, सांग ना.
आमच्याकडे ना लग्नाच्या निमंत्रण पत्रिका येतात. मी त्यातले गणपती, देवीची चित्र असतील किंवा साईडला डिझाईन असेल तर ते कापून ते चिटकवत असते.
किती सुंदर. टाळ्या वाजवा बरं याच्यासाठी. छान. बघा, म्हणजे एका मुलानी चित्र काढली, पेपरमधली कात्रणं ती चिकटवली, वर्गाला छान शोभा आली की नाही? आणि हा बाळ म्हणतो काय, हा मुलगा काय म्हणतोय की तो चित्र काढणार आहे स्वतः, म्हणजे त्याला चित्र काढता येत असेल.
मी स्वतः.
आणि आपले बाळ तर काय म्हणते?
लग्नपत्रिका लावते.
पत्रिका, म्हणजे best out of the best. छान छान. मला आज खूप आनंद झाला आल्या आल्या. असंच मुलांना तुम्ही छान करा. काय ग चाललंय तुझं? या बरं दोघी इकडे. काय चाललंय इथे? इथे या, इथे या. मी इतकं बोलते तुमच्या बरोबर ते हा जे आहे ते घेऊन या इकडे आणि सांगा बरं काय करताय तुम्ही दोघी? या इथे अशा जोडीनी.
काय नाही मॅडम, पानं.
काय ही पानं दिसताय, तिच्या हातात कागद दिसतोय. तुमचं माझ्या बोलण्याकडे लक्ष नसतं. हा, काय चाललं होतं बरं सांगा बरं सगळ्यांना.
मॅडम, मी वेगवेगळ्या झाडांची पानं आणलेली आहेत. पानं गोळा करण्याचं मला आवड आहे, त्याच्यामुळे मी पानं आणलेली आहेत वेगवेगळी.
वा वा वा, छान आहे. पण शाळेतली पानं तोडायची का?
नाही.
हा, आता छान गोळा केलीस, आता तू काय करशील त्याचं सांग बरं.
आता हे मी माझ्या डायरीमध्ये चिटकवणार, त्यांना खाली नावं देणार आणि मस्त त्याची डायरी तयार करणार आहे.
छान छान छान. आणि डायरी पूर्ण झाल्यावर दाखवायचं हा.
दाखवणार. ओके, नक्की दाखवणार.
आणि तुझं काय चाललं होतं बरं?
मी कागदापासून होडी बनवत होते.
हो का?
हा.
छान बनवलीस होडी. सगळ्यांना दाखव बरं तू कशी होडी बनवलीस.
ही अशी बनवली एक. अजून परत त्याच्यासोबत छोटी पण बनवलेली आहे.
चिटुकली आवडली का मुलांना तुम्हाला? आता तुला ही शिक्षा, तुम्ही बोलत होतात की नाही, तू डायरी सगळ्यांना दाखवायची तुझ्या संग्रहाची आणि तू काय करायचं, ही होडी सर्व वर्गातल्या मुलांना शिकवायची. चालेल? चल बसा जागेवर.
आपण त्या पानांचे उपयोग पण लिहूया.
तर हा, आणि त्या ही जे पानं दाखवतील त्या पानांचे आपण प्रत्येकाने एक एक उपयोग सांगायचे आणि तुम्हीही एक एक पान तिला मदत करा. एक वेगळं एखादं पान तुमच्या आवडीचं तुम्हाला जे भावेल ते आणून तिला द्यायचं, म्हणजे आपल्या वर्गाचा एक छान उपक्रम तयार होईल. छान, सगळ्यांसाठी तिच्याकडे झकास क्लॅप द्या बरं.
बढिया.
छान. आज खरं म्हणजे तुम्हाला तेच सांगायचं होतं की आज आपण तोच चर्चा करणार होतो की तुमची आवड काय काय आहे. सांग रे दादा, तुझं आवड काय आहे, तुला काय आवडतं? तुम्ही दोघं इथे पुढे आलात तरी चालणार आहे. तुम्ही काय करायचं, स्वतःची आवड सांगण्यापेक्षा तुम्ही दोघं मित्र आहात की नाही, मग तू याची आवड सांगायचं आणि तू काय करायचं, या इथे पुढे दोघंही.
मला तर मैत्रिणींची.
मी तुम्हाला मैत्रीण देते हा शोधून. जोपर्यंत आपल्याला आपल्यावर संधी येत नाही तोपर्यंत काय सांगितलंय, हा, वेट फॉर the time.
बघायचं.
हा, सांगा बरं तुम्ही.
हा मॅडम फार वेगवेगळ्या विषयावर छान छान चित्र काढतो.
छान छान, मस्त.
गरजाची कडवई या एखाद दिवस.
आणि याची आवड तू सांग बरं.
त्याला विविध कात्रणं काढायची आवड आहे. विविध खेळाडूचे चित्र असतील किंवा विविध ऐतिहासिक चित्र असतील तर ते चित्र काढतो आणि शिकतो.
वा वा, छान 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 छान. बसा, या बरं तुम्ही.